नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक एक, प्रश्न एक ते तीस, आकृती पूर्ण करा. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. आकृती पूर्ण करा. सूचना बघा, यामध्ये एका चौरसाचे चार भाग केलेले असतात. यापैकी तीन भागामध्ये काही आकृत्या नक्षा असतात आणि या आकृत्या नक्षांमध्ये निश्चित सुसंगतता असते. याचाच आधार घेऊन चौथ्या भागातील आकृती नक्षी काय असायला हवी हे कळू शकते. विद्यार्थ्यांनी हा प्रश्न सोडवताना चौरसातील भागाचे क्रमांक सोबत दाखवल्याप्रमाणे आहेत असा विचार करावा. यातील प्रश्न सोडवताना पुढील साधारण नियम लक्षात ठेवा. पहिला आहे, प्रश्न आकृतीतील चारही भागातील आकृत्या नक्षा सारख्या असू शकतात. यामधली दुसरी सूचना आहे, प्रश्न आकृतीतील दोन भागातील आकृत्या नक्षा सारख्या असू शकतात, त्यामुळे इतर दोन भागातील आकृत्या नक्षा सारख्या असायला हव्यात. तिसरा पॉइंट यामधला, प्रश्न आकृतीतील दोन भागातील आकृत्या नक्षा एकमेकींच्या आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंबे असू शकतात, म्हणून इतरही दोन भागातील आकृत्या नक्षा एकमेकींच्या आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंबे असायला हव्या. किंवा प्रश्न आकृतीतील कोणत्याही एका भागातील आकृती नक्षी घड्याळातील काट्यांच्या फिरण्याच्या दिशेत घटीवत वा विरुद्ध दिशेत प्रतिघटीवत फिरवली असता लगतच्या भागातील आकृती नक्षी मिळू मिळू शकते. यामधला चौथा पॉइंट आहे, प्रश्न आकृतीतील सर्व भागातील आकृत्या नक्षा भिन्न असू शकतात, पण चारही भाग मिळून एक सलग आकृती तयार होते. आता यावरील प्रश्न बघा. पुढील प्रत्येक प्रश्नात रेषेच्या डाव्या बाजूला एक प्रश्न आकृती आहे आणि त्यातील एक भाग वगळला आहे. उजवीकडील उत्तराच्या आकृतीत ए, बी, सी आणि डी या काळजीपूर्वक पहा आणि उत्तराच्या आकृत्यापैकी जी आकृती तिचं दिशा न बदलता प्रश्न आकृतीच्या वगळलेल्या भागात बरोबर बसू शकेल ती आकृती कोणती ते शोधून काढा व त्या आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. पहिला प्रश्न आहे बघा, ही आकृत्या तुमच्या समोर आहेत, ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या चार उत्तर आकृत्या आहेत, पर्याय तुमच्या समोर आहेत. म्हणजे या ठिकाणी या रिकाम्या जागामध्ये यामधली कोणती आकृती बसेल. तुमचा टाइम सुरू करूया.
तर पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण काय बघा, चौरसातील भाग एक, भाग दोन व भाग तीन तंतोतंत सारखे आहेत. भाग चार देखील या भागासारखाच असेल आणि म्हणून उत्तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न दुसरा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या रिकाम्या जागेमध्ये कोणती आकृती बसेल काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीच्या चौरसातील तिसरा व चौथा भाग एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहेत. तिसरा आणि चौथा भाग व दुसरा भाग देखील एकमेकांच्या आरशातील प्रतिमा असायला हव्यात आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. या आरशातील प्रतिमा आहेत म्हणून ही आकृती म्हणजे डी पर्याय अगदी बरोबर आहे. तिसरा प्रश्न यामधला, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या रिकाम्या जागेमध्ये कोणती आकृती या उत्तर आकृतीमधील बसेल? तर पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीचा दुसरा भाग एकशे ऐंशी अंशात फिरवल्यास तिसरा भाग मिळतो. याप्रमाणे पहिला भाग एकशे ऐंशी अंशात फिरवल्यास चौथा भाग मिळतो आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे हा पर्याय या ठिकाणी बसेल. चौथा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या काळजीपूर्वक नीट निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर सोडवायचं आहे. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीच्या चौरसातील पहिला व दुसरा तिसरा भाग तंतोतंत सारखे आहेत आणि त्यामुळे चौथा भागही तंतोतंत या भागासारखाच असेल आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे, म्हणजे हा भाग या ठिकाणी तंतोतंत बसेल. पुढचा प्रश्न बघूया. पाचवा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. या ठिकाणी कोणती आकृती बसेल निरीक्षण करायचं आणि पर्याय तुमच्या समोर आहेत ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया.
या चारही आकृतीमधील नीट निरीक्षण करून तुम्हाला ही आकृती बसवायची आहे. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी तंतोतंत बसेल. स्पष्टीकरण काय म्हणते बघूया. भाग एक चे म्हणजे भाग एक चे पाण्यातील प्रतिबिंब हे भाग तीन आहे. याप्रमाणे भाग दोन चे पाण्यातील प्रतिबिंब हे भाग चार आहे आणि असेल, आणि म्हणून उत्तर डी हे सुद्धा पाण्यातील हे प्रतिबिंब असू शकते ही आकृती. पुढचा सहावा प्रश्न पाहूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय हे आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या उत्तर आकृतीमध्ये कोणत्या आकृत्या बसेल? या प्रश्न आकृतीमध्ये ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय क्रमांक डी ही सुद्धा बरोबर आहे. ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर तंतोतंत बसते. स्पष्टीकरण काय? पहिल्या भागाची आरशातील प्रतिमा दुसऱ्या भागात आहे आणि याप्रमाणे तिसऱ्या भागाची आरशातील प्रतिमा ही चौथ्या भागात असेल आणि उत्तर आकृती डी हा भाग दर्शविते, म्हणून उत्तर डी हे या ठिकाणी बरोबर बसेल. सातवा प्रश्न आहे आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्यायही तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीमध्ये कोणती आकृती या ठिकाणी बसेल? आपण काळजीपूर्वक याचं निरीक्षण करायचं आहे. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीच्या चौरसातील पहिला व दुसरा भाग एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहेत, म्हणजे हा आणि हा भाग, तर तिसरा आणि चौथा भाग देखील एकमेकांच्या आरशातील प्रतिमा असायला हव्यात, म्हणजे हा भाग, हे दोन्ही भाग, आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. हे उत्तर या ठिकाणी बरोबर बसेल. प्रश्न आठवा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि पर्याय हे ए बी सी डी आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. प्रश्न आकृतीचा दुसरा व तिसरा भाग, दुसरा आणि तिसरा भाग यामध्ये रेषेवर आरशासारख्या ठेवल्यास दुसऱ्या भागाची आरशातील प्रतिमा तिसऱ्या भागासारखी आहे असे दिसते. आणि याप्रमाणे पहिला व चौथा भाग म्हणजे हा भाग आणि हा भाग यामध्ये कर्णरेषेवर आरसा ठेवल्यास म्हणजे या ठिकाणी आरसा ठेवल्यास पहिल्या भागाची आरशातील प्रतिमा चौथ्या भागासारखी असेल आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. हा पर्याय या ठिकाणी अगदी बरोबर बसेल. नववा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या.
पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी प्रश्न आकृतीमध्ये कोणती आकृती बसेल? तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसवल्यास ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील पहिला भाग हा नव्वद अंशात घटीवत फिरवला असता अनुक्रमे दुसरा व तिसरा भाग, दुसरा चौथा व तिसरा भाग मिळतो आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. दहावा प्रश्न पाहूया. आकृत्या तुमच्यासमोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या. पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. या रिकाम्या जागेमध्ये चौथ्या भागामध्ये कोणती आकृती बसेल? पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. म्हणजे ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील पहिला व दुसरा भाग म्हणजे हा भाग आणि हा भाग एकमेकांच्या आरसातील प्रतिमा आहेत. याप्रमाणे तिसरा व चौथा भाग एकमेकांच्या आरशातील प्रतिमा असतील आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. पुढचा अकरावा प्रश्न. आकृत्या तुमच्यासमोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय तुमच्यासमोर आहे. तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीमध्ये यामधील कुठली आकृती यामध्ये परफेक्ट बसेल? तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्यास ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न क्रमांक सात प्रमाणेच याचं उत्तर आहे. स्पष्टीकरण आहे म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. पुढचा बारावा प्रश्न. आकृत्या तुमच्यासमोर आहेत. ही प्रश्न आकृती, ह्या उत्तर आकृत्या आणि पर्याय तुमच्यासमोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. म्हणजे ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण बघा, प्रश्न आकृतीतील पहिला व तिसरा भाग म्हणजे हा भाग आणि हा भाग एकमेकांच्या पाण्यातील प्रतिबिंब आहेत. याप्रमाणे दुसरा व चौथा भाग म्हणजे हा भाग आणि हा भाग एकमेकाशी पाण्यातील प्रतिबिंब असतील आणि म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्यास पूर्ण होईल. तेरावा प्रश्न. आकृत्या तुमच्यासमोर आहेत. पर्याय हे ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक निरीक्षण करून आपल्याला उत्तर सोडवायचे आहेत. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीत तिसऱ्या भागाची आरशातील प्रतिमा चौथ्या भागात आहे. तिसऱ्या भागाची प्रतिमा म्हणजे एक दोन तीन याची प्रतिमा चौथ्या भागात, आरशातील प्रतिमा दुसऱ्या भागात असेल आणि म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. म्हणजे ही आकृती आपण या ठिकाणी बसवल्यास आकृती पूर्ण होईल.
चौदावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती ही आहे आणि उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण वारंवार या व्हिडिओचा सराव केल्यास निश्चित आपल्या लक्षात राहील, आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसवल्यास आकृती पूर्ण होईल आणि उत्तर आपलं बरोबर येईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न क्रमांक सात प्रमाणेच याचं स्पष्टीकरण आहे, म्हणूनच उत्तर डी हे बरोबर आहे. आपण बघून घ्या. प्रश्न पंधरावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय हे बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न क्रमांक चार प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्यास आकृती पूर्ण होईल. सोळावा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ही उत्तर आकृती आहे. पर्याय हे आहेत बघा तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण वारंवार हा व्हिडिओ बघितल्यामुळे आपल्या लक्षात राहू शकते. आणि पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्यास स्पष्टीकरण बघा, प्रश्न आकृतीतील पहिला व तिसरा भाग एकमेकांची पाण्यातील प्रतिबिंबे आहेत. पहिला आणि तिसरा भाग म्हणजे हा भाग आणि हा भाग, म्हणजे मग हा भाग आणि हा भाग, दुसरा आणि चौथा भाग सुद्धा एकमेकांच्या पाण्यातील प्रतिबिंबे असतील आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. सोळावा प्रश्न बघूया. सतरावा प्रश्न आकृती आहेत आणि उत्तर आकृती आहेत. पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसवल्यास आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण काय आहे? प्रश्न क्रमांक एक प्रमाणेच, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. आपण स्पष्टीकरण प्रश्न क्रमांक एक च बघून घ्या आणि याचप्रमाणे याचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न अठरावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या आणि तुमचा टाइम सुरू करूया. याच प्रकारचे सर्व व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे, म्हणजे बी हे बी ही आकृती या ठिकाणी बसवल्यास ही आकृती पूर्ण होईल. प्रश्न आकृती बी पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील पहिला व दुसरा भाग, पहिला आणि दुसरा भाग एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहेत. याप्रमाणे तिसरा व चौथा भाग म्हणजे हा भाग आणि हा भाग एकमेकांच्या आरशातील प्रतिमा असतील आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. प्रश्न एकोणीसावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्यायही तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. या रिकाम्या चौकटीमध्ये कोणती आकृती बरोबर बसेल काळजीपूर्वक निरीक्षण करा.
उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. म्हणजे ही आकृती जर आपण या चौकटीमध्ये बसवली तर ह्या आकृतीचा भाग पूर्ण होईल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक तीन प्रमाणे याचं स्पष्टीकरण असेल आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. आपण बघून घ्या. प्रश्न क्रमांक वीस, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती. पर्याय हे ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्या. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न क्रमांक पाच प्रमाणे याचं उत्तर आहे म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्यास ही आकृती पूर्ण होईल. एकविसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न क्रमांक नऊ प्रमाणे ही आकृती आहे म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. आपण स्पष्टीकरण काळजीपूर्वक वाचत चला. प्रश्न क्रमांक बावीस, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या हे पर्याय ए बी सी डी आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीमध्ये कोणती आकृती बसेल? पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसवल्यास ही आकृती पूर्ण होईल आणि आपलं उत्तर बरोबर येईल. स्पष्टीकरण बघा, प्रश्न क्रमांक सात प्रमाणेच याचं उत्तर आहे म्हणून उत्तर ए म्हणजे ए पर्याय बरोबर आहे. बावीसावा तेविसावा प्रश्न आहे बघा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी कोणती आकृती बरोबर बसेल काळजीपूर्वक बघा. आकृती क्रमांक सी म्हणजे पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर बसेल. स्पष्टीकरण बघा, प्रश्न क्रमांक अठरा प्रमाणे त्याचं उत्तर आहे म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्यास ही आकृती पूर्ण होईल. चोवीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक निरीक्षण करून आपल्याला उत्तर सोडवायचं आहे, कुठलीही घाई करू नका. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती आपण जर या ठिकाणी बसवली तर ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण बघा, प्रश्न क्रमांक पाच प्रमाणे त्याचं उत्तर आहे म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. पंचवीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत, काळजीपूर्वक आपण निरीक्षण करायचं आहे आणि याचं उत्तर सोडवायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया.
सरावासाठी आपण वारंवार हा व्हिडिओ बघत राहा. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक सात प्रमाणे याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय ए बी सी डी यापैकी कोणता पर्याय या ठिकाणी अचूक असेल? तर पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. म्हणजे हा जो भाग आहे हा भाग या ठिकाणी आहे. बघा, पानाची रचना पूर्ण करा. चौथ्या भागातील रचना पर्याय क्रमांक बी मधील रचनेसारखी आहे, म्हणजे यासारखी आहे, म्हणून उत्तर बी हे अगदी बरोबर आहे. सत्ताविसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ती प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. बघा, पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. आपण नवोदय आणि शिष्यवृत्तीच्या व्हिडिओसाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर आहे. म्हणजे ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर अगदी बरोबर होईल. स्पष्टीकरण प्रश्न क्रमांक दोन प्रमाणे याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर डी हे अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघूया. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. म्हणजे ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर ही आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण काय? प्रश्न क्रमांक तीन प्रमाणे याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. काळजीपूर्वक आपण निरीक्षण करायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. बारकाईनं निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर सोडवायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. म्हणजे ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर स्पष्टीकरण काय बघा, पायालगत लहान रेषा काढून त्रिकोण पूर्ण करा. म्हणजे हे पायालगत जर आपण ही पूर्ण रेषा केली तर त्रिकोण पूर्ण होईल आणि या त्रिकोणातील दोन तिरप्या रेषांची रचना उत्तर आकृती बी सी जुळते आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. ही आकृती म्हणजे ही जी आकृती आहे ही जर आपण पूर्ण केली आकृती तर या आकृतीसारखी जुळते. या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे, तिसावा प्रश्न. आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय तुमच्या समोर आहे. तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, नवोदय आणि शिष्यवृत्तीच्या परीक्षेसाठी सर्व व्हिडिओ या न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहे. आपण वारंवार याचा सराव करून निश्चित यश प्राप्त करू शकता.
उत्तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसवल्यास आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील दुसरा भाग एकशे ऐंशी अंशातून प्रतिघटवीत फिरवल्यास तिसरा भाग मिळतो आणि त्याचप्रमाणे चौथा भाग एकशे ऐंशी अंशातून प्रतिघटवीत फिरवल्यास पहिला भाग मिळेल आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.